दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी रात्री दहा ते साडेदहा वाजेच्या सुमारास ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची स्कॉर्पिओ ही चारचाकी गाडी अज्ञात व्यक्तीने जाळल्याची घटना जालना शहरात घडली होती. या प्रकरणी फिर्यादी नवनाथ वाघमारे यांनी अज्ञात व्यक्तीविरोधात कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली होती. यात सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतले होते. या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटली असून तपास सुरू केला होता. यातच दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास विश्वंभर तिरुखे याला ताब्यात घेतले असून त्याची विचारपूस केली असता त्याने ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची गाडी जाळल्याची कबुली सुद्धा दिली असल्याची माहिती जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. यामध्ये त्याच्यावर विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला न्यायालयात हजर केले असल्याची माहिती देण्यात आली आहे. पुढील तपास कदीम जालना पोलीस करीत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा ते साडेदहा वाजण्याच्या दरम्यानची ही घटना आहे. नरिमन नगर भागामध्ये एका कारला ज्वालाग्राही पदार्थ टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. त्यावरून कदीम जालना पोलीस स्टेशन येथं गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे सव्वीस बी एन एसप्रमाणे दाखल होता. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्ही आजूबाजूच्या परिसरातील सी सी टी व्हीची पाहणी केली. त्या आधारे आम्हाला यामध्ये विश्वनाथ भानुदास तिरुखे राहणार दरेगाव यांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यांना आम्ही आज दुपारी जालना शहरातून अटक केलेली आहे. माननीय कोर्टासमोर त्यांना आम्ही आता हजर केलेलं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.